ताई.
बोल ना.
ऐक ना अगं, मगाशी मी गेली, ती किचन मध्ये होती.
मग?
शिरा केला होता तिने मस्त काजू बदाम टाकून, आणि मी मागितला तर मला दिला नाही, मला हाकलून दिलं आणि तिच्या पोरीला खाऊ घातलं.
बाई, तुला शिरा खायचा होता?
मला म्हणते हा, आणि मला म्हणते मी तुला नाही केला, माझ्या पोरीला केला म्हणे, तुम्हाला खाऊ घालायला आले का म्हणे मी इथं.
तशीच करून राहिली ती. आता मला बघितलं ना, माझ्याकडून कपडे धुवून घेती, भांडे घासून घेती, सगळा स्वयंपाक फडशी सगळं माझ्याकडून करून घेती.
मला तिच्या कपड्यांच्या घड्या घालायला लावती, कपाटात ठेवायला लावती, माझ्याकडून लय काम करून घेते. मला ना लय कस तरी होतंय माहिती का, या दादाला काय गरज होती दुसरी बायको करायची?
गबस. आपली आई असती तर आपल्याकडून एवढं काम करून घेतलं नसतं कधीच. म्हणले असती, पोरीनो काय खायची तुम्हाला, शिरा खायची का? लगे आपल्याला पाहिजे ते आणून दिलं असतं.
आणि तिच्या पोरीला आणि तिच्या पोरीला स्वतःच्या हाताने खाऊ घालते.
आता ही सावत्रच आहे ना शेवटी.
म्हटलं मला एक वाटी देतात, दिला नाही माहिती का, लय कस तरी झालं होतं मला.
गबस. दादा आले ना तर दादांना सांगू आपण असं असं चाललंय. आपण एवढ्या दिवसाचं नव्हतो सांगत, पण आता ह्या गोष्टी जास्तच वाढायला लागल्यात. त्या दिवशी तिने तर माझ्या कानाखाली मारली. मला म्हणते असं काम करतेत का, असे भांडे घासलेत. मला मम्मीची लय आठवण आली होती.
तुला तर मारलं मामी जर काम आवरत असले ना ताई, मला अशी चिमटे घेते ती माहिती का गं, लय कस तरी होतं.
गबस, रडू नको. आपली आई असती तर असं झालं नसतं. गबस, रडू नको. दादा आले, रडू नको, दादा आले.
काय ग बसल्या अनिता?
मग काय करणार?
मग कुठं जाऊ उड्या मारायला?
लय नाराज तोंड सोडून दिलंय.
त्या बाईनी आज शिरा केला काजू बदाम तूप टाकून, हा, आणि पोरगी म्हणली मला खायचंय तर तिला दिलं नाही आणि तिच्या पोरीला खाऊ घातलं. ह्यासाठी आणली होती का दुसरी बायको करून? जेव्हा मी पाचवीला होते आणि ही चौथीला होती ना, तेव्हापासून धुणे भांडे कपडे घरातलं स्वयंपाक सगळं आम्ही करत आलोय. ह्या लहान लहान हाताने खेळायचे दिवस होते आमचे. आम्हाला कामाला लावलं. आमच्या आई असती तर आम्हाला असं कामाला लावलं असतं का? सांगा बरं दादा.
काय झालं अनिता माहिती आहे का, मा काय मत नव्हतं, पण खरं मी तुमच्यासाठी केली का तुम्हाला करून घालील बा असं तसं स्वयंपाक पाणी धुणं चुना तुमचं कपडेला ते धुईल. हां,
पण करू तर आपणच राहिलोय ना, तेव्हाही करत होता आताही करतोय, त्यात काय एवढं, वरतून आता मारही खातो.
पण असं मला माहित नव्हतं ना इतकी वाढ भेटेल ती. हं?
अशी चिमटे घेते दादा माहितीये का मला.
कोणाला तुला?
हा, काम करून घेते, तिचं किचन आवरून घेते, तिचं तुमचं बेडरूम आवरून घेते, कपाट पुसायला लावते मला.
आणि तुझ्या पोरीला काही सांगत नाही का त्या?
काय नाही सांगत.
काजू बदाम खाऊ घाली ती मस्त.
ती काजू बदामचा शिरा खाऊ घालते तिच्या पोरीला आणि आम्हाला काहीच नाही. आम्हाला म्हणती शिळ्या भाकरी खा ना.
मी फक्त एक वाटी मागितला.
काल मला 2 दिवसाची भाकर दिली, मला म्हणते शिळी भाकर खाल्ल्यावर तू काय मरणार?
झाल्या का झाल्या माझ्या पंचायती करून? हा, मी नसल्यावर पाठीमागा माझ्या गुलगुल तुमची कान भरत्यात ह्या पिंदारड्या आहे ना.
ए यार तोंड सांभाळ जरा रे.
अहो ऐका तू माझं, लोकांच्या घरी जायच्या घरी नाक घालत्या ना पुरी, धुणं भांडे फरशी स्वयंपाक, आई तर गेली मरून. हा, माया भोवतानी ठेवलंय या.
माझ्या आईला काही बोलायचं नाही बरं का. हा.
बोलायचं नाही म्हणजे उद्या जर तुझं लग्न करून दिलं तिथं मला जर बोलावलं तर मला नाव ठेवते.
असं आम्हीच करतो इथं, आमच्या घरी काही बोलावणार नाही कोणी. बघ ना ग कशी बोलते मग.
जाऊ दे.
अगं तू इथं चिवडी चरचर करती तर नवऱ्याच्या घरी काय नांदायची तू?
काय नाही ना दादा.
हा
ए अरे तोंड सांभाळ ना.
काय तोंड सांभाळ.
हा तू आज एक मुस्का काय केला परत.
हो तुम्ही डोक्यावर नका घेऊया पुरींला. हा डोक्यावर जर घेतलं नाही तुमचं सुद्धा नाव घालते ना पुरी, माहितीये का?
काही नको बोलू जरा, व्यवस्थित बोल जरा.
दादा, आजपर्यंत आम्ही एवढं लहानचं मोठं झालं, तुम्हाला कधी वाटलं का असं काही?
हा महापुरी म्हणजे ना आज सोनं मावाला नुसतं.
म्हणजे दोनच पुरी म्हणायचे का तुम्हाला? या दोघीचे का तुमच्या?
अरे काय मला तीन आहे, मग आता काय करू?
काय करू म्हणजे?
तू त्या पुरीला जीव लावती आणि याला कावर जीव लावित नाही.
माझ्या पुरीला पाहिलं का त्यांच्या डोळ्यात जसं रक्त उतरत, धास पूस करीत राहतात पुरीला माझ्या.
हा का?
मग सख्या बहिणी म्हणतं कधी घरीच नाही माझ्या पुरीला.
मला दादा शिरा नव्हता दिला मला विचार.
हा काय येईल शहरा गावावर गेला आता?
अहो तुम्हाला माहितीये का, शिरा शिरा मी तिला काढून ठेवता, पण मांजराने घेतला खाऊन, मी काय करू मग?
काय लावलंय?
हा ना?
मम्मी चल ना, मला मॅगी करून दे.
देते ना तू मॅगी करून.
हा चल.
हिच्यासाठी पण थोडीशी मॅगी राहू दे.
तू एवढी मोठी टोंगाडी झाली, तुला कशाला पाहिजे का तुला मॅगी? ही तर लहान आहे माझ्या लेकरू.
कावर तिच्या पोटात येईल का?
काय नाही नाही, नाही तिला नाही खायची मॅगी, तिचं पोट दुखत होतं त्या दिवशी.
हा का?
मी नाही देणार करून मॅगी फिगी तिला. मी काय मोकळी नाही, त्यासाठी नाही आणलं तुम्ही मला इथं यांच्या पुढं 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 नाचायला.
पाहिलं ना ताई, पाहिलं ना दादा,
जाऊ दे. काय दादा, हे दिवस बघायलाच ठेवलं होतं आम्हाला.
काय झालं अनिता, एक तर मी ना खरंच बाईक करीत नव्हतं, पण फक्त तुमच्यासाठी केली का, पण ते असं बघ कसं निघालं हे.
आमच्यासाठी केली पण ते आमच्यासाठी आहे का दादा? यापेक्षा ना आम्हाला तुम्ही ना कुठंतरी नेऊन घाला, आम्हाला नाही का असं
नाही तर काय.
आता तुम्ही काय लहान राहिले का कुठं आता कुठं आश्रमात नेऊ घालायला?
राहायचं इथं.
हा आता तुमच्या तो आज वर्ष लग्न करावं लागतील मला.
आताच द्या लावून.
असं काय करू राहिले तुम्ही?
मग हे काय रोज रोजचा त्रास. त्या ताईला पण मारते माहिती आहे का तुम्हाला?
तुला मारलं का?
हा मग.
बरं मी बघतो तिच्या काय, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
हा तुम्ही फक्त तिला बघाच, बघायसाठीच आणली करून.
तुम्ही तुम्ही तुमचा अभ्यास करा. हा
अभ्यास कधी अभ्यास करू दिलाय का आम्हाला?
तुम्हाला काहीच माहित नाही राहत दादा.
राम राम.
हो, राम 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 राम. या.
काय बाबराव, काय चाललंय?
काय हे काय बसलोय काय हे घरातच आमचं वातावरण.
आज गावात नाही आले तुम्ही?
गावात यायलाच जमलं नाही, आमच्या घरात थोडं वातावरण तापलं.
असं का? का हो?
हा या, या मुली मावाल्या.
मग मला काय माहित नाही का?
हा, आणि ती बायको केली आणली मागून मी, आणि ती त्रास देते या पुरीला.
हा. बर.
त्या सांगत होत्या मला आता का दादा असं असं ती मला छेडती, मला जेवायला वेळेवर देत नाही, सगळं काम करून घेते.
बर. मी पाहिलं याच्या पाठीमागं तुमच्याकडे जेव्हा जेव्हा येतोय ना त्या त्यावेळेस यांना लई म्हणजे धुसफूस धुसफूस करते. हा बाबाराव, अवघडच आहे भाऊ.
लय अवघड झालं हो.
ते सावकार ते सावकारच ना. हा.
मग
पोरींना बघा ना, एक काम करा, दोन्हींचे लग्न लावून द्या आता. दोन्ही सज्ञान आहेत आणि मी खरं आहे ना त्यासाठी चालू आहे. एक मुलगा आहे, इंजिनियर मुलगा आहे आणि त्यासाठी. हां. आणि आता तरी मुलांना कुठं मुली मिळत आहेत, अशी परिस्थिती.
हिलाही पाहा ना मग अर्चनाला पण.
तर एक काम करू, हिचं झालं का लगेच तिचं लावून टाकू. हां. आणि जो मुलगा आहे ना इंजिनियर, घरी 7 एकर शेती, ट्रॅक्टर, JCB, सगळ्या काही गोष्टी आहेत, सगळं काही चांगलं आहे. आलं का लक्षात? आणि एवढं काय, आणि एकुलता एक मुलगा आहे, खूप चांगलं होईल. आणि त्याचं आलं का लक्षात? त्यांचे हाल मलाही नाही बघत, मी जाता येता बघत असतो, ती कायम धुसफूस धुसफूस करते. आलं का लक्षात? तर तुमचं काय मत आहे?
नाही, करून टाकू ना सरपंच, तुम्ही म्हणत असाल ना, तुम्ही म्हणता इंजिनियर पोरगा आहे, तर मग करून टाकू.
हां. हां. मी कितीतरी सोयरी केल्या, सगळ्यांचं चांगलं झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगतो, सोंगाडोंगात लग्न नाही करायचं. आलं का लक्षात? आता तुमच्या अजून या घराला खिडक्या दरवाजे सगळंच काही राहिलंय, कलर सगळंच राहू द्या, ते तसंच राहू द्या.
हो.
हां, आधी लग्न करून घ्या. आलं का लक्षात? तर मला एकच सांगायचं आहे की मी थोडीशी मदत करतो. आलं का लक्षात? मोजक्या माणसामध्ये इथं दारातच लग्न लावून टाकू, उगाच छोटासा मंडप टाकू.
चालेल.
तुमचे 5-25 पाहुणे, तिकडचे 5-25, त्यांनाही मी सांगतो, ते ऐकणार आहे.
समोर. चालेल.
वडील एकदम म्हणजे माळकरी आहेत, समंजस आहेत मुलाचे. आणि मोजक्या माणसात लग्न लावून टाकू. नको डीजे, नको काही, हे काहीच नको, फक्त नवरदेव नवरीला कपडे आणि वाटा लावून देऊ.
चालेल.
मुलीचं खूप कल्याण होईल आणि तिला कोण नापसंत करणार आहे? हां, त्याच्यामुळे काही विषयच नाही.
बरोबर.
हां, मी सांगितलंय मुलगी एकदम सुंदर आहे म्हणून. आणि त्यानंतर काय करू माहिती आहे का, 1-2 महिन्यामध्येच हिचंही वाजवून टाकू.
तुम्हाला माहिती त्यांची आई किती सुंदर होती.
हा माहिती आहे ना, माहिती आहे ना.
हा? त्यांच्यावर पडल्या तर तुम्ही पण.
हा बरोबर आहे, आईवरच गेल्यात.
<laughs> हा.
तुमचा नाही रंग तसा.
हे मग आता काय सांगायचं,
आईला, तुमच्या आता चालली जात होतो ना आवा. एक कशाने पडलाय?
काय झालं हे कसं ते.
कुठं पडलंय ते काय दारू पिऊन?
हा.
दारू पिऊन आईला, माझ्या लगेच लक्षात आलं. तेव्हा अनिता पण असली. अनिता मग आहे ना तयार? हा, आता कधीतरी करायचंच ना लग्न. तुझं काय मत आहे? इंजिनियर मुलगा आहे.
नाही, चांगलंच आहे उलट.
हा, आणि शेतीवाडी भरपूर आहे. आलं का लक्षात?
तुम्ही बघितलं म्हणल्यावर चांगलंच असन, तसं पण गावात तुमचं चांगलं नाव आहे.
हो. आणि अर्चना, त्यानंतर तुझं पण उरकून घेऊ. हा.
मला कुठे इथं राहायचंय तेव्हा माझे आज झाले, मी इथं कधून जाईल.
ऐका, पाहिलं का बाबाराव?
बरोबर आहे. काय कंटाळी नाही.
कंटाळली कंटाळली कंटाळली.
मायापूर्वीच अजूनही मी 2 वर्ष केलं नसतं ते म्हणले नसत्या.
हा.
पण ही मा बायको नाही ना, लय त्रास चालवता त्यांना.
असं ना?
लय छळी त्या, हो, लय छळी ती. तिच्या पोरीला अजिबात असंच छळीत नाही.
असं. बर.
त्रास नाही काहीच.
अरे बापरे.
आता ती पोरगी माझीच आहे.
नाही, तिला समजायला पाहिजे ना आता.
नाही नाही, ती पोरगी माझीच आहे.
हा.
पण आता या सावधान असल्यामुळे तिला काही त्रास द्यायला लागले ना. हं?
हा, बरोबर. अवघड आहे.
आज त्यांची जर आई असती, हा?
नाही नाही, त्या काही किती नाही नाही, बघा ना किती नाराज आहेत.
असं माना घालून खाली खाली माना घालून बसले असते का?
अरे नाराज नका होऊ. हा, मी आहे तुम्हाला, नका काळजी करू, दोघीचे कल्याण करून देतो.
मी आहे ना, तुमचा बाप आहे ना तुम्हाला काय काळजी करायची?
दोघीचे कल्याण करून देतो.
हं?
आलं का लक्षात? अर्चना, नाराज नको राहू. वर बघ.
वरबात नाही का सरपंच काय?
वर बघ. आहे का नाही नाराज आहे का पुरी किती?
हा. तुम्हाला मी काय आतापर्यंत कमी केलं का? हा.
कमी नाही केलं तर काय केलं बाबूराव? तिला जरा सांगायचं जर समजून.
अहो मस्त हाणतोय मारित तिला आता काय.
नाही आणायचं मारून, आणून मारून नीट होत असं का?
ए तोंडाळच लय हो.
मग याचा अर्थ तुमची बायको खोटगी झाली. हा ना?
तोंडाळ लय, तोंडाळ लय, तोंडात खवटे.
अवघड आहे.
हा.
चला, मी उद्या पाहुणे लगेच घेऊन येतो.
हा, या या, पाहुणे घेऊन या.
जमून टाकू आपण. हा.
आपण करून टाकू, काय टेन्शन नाही.
हा, चालेल.
हो.
येऊ का मग? येऊ का अनिता?
हो, या या सर.
हो हो.
हा, हा.
चालेल, अर्चना येतो.
सगळा सगळा झाप करून बसत नुसतं केसाचा, मलाच पावा लागत होत.
काय काय करू राहिली?
काय नाही, तिची विणी घालू राहिली.
अजून येणीच घालते का?
मग विणीच घालू राहील तिची.
आयला फक्त तुला फक्त या हिचं करायचं, पण त्या पुरीचं नाही काही करायचं आहे ना?
माझ्या पोटची पोरगी आहे ती.
हा काय? त्या काय झाड ते त्या झाडाला तोडल्या का?
हा मी नो. ते मला नाही माहित बाकीचं, ते तुम्हाला माहिती.
हा काय?
हा.
आता तोंड जरा कमी करी जाय जरा सर.
तुम्हाला आमचाच काटा झाला मायलिकीचा, बाकी काही नाही. आम्हाला पाहिलं का तुम्हाला हे सुटत उरउर.
हा ना? हायला तुला करून पस्तावा झाला बा मला.
करून पाचता झाला.
हा. शपथ, खोटं नाही बोलत.
द्या ना त्यांचं ऐकून मला सोडून मग तुम्ही.
हा ना?
हा, द्या सोडून.
पण मला काय माहिती तू अशी वागशील म्हणून.
तेव्हा तर लय हौस लागली.
तेव्हा मी तुला सांगितलं होतं मला दोन मुली म्हणून.
मग मी काय करू आता? मग मला पण झाली ना.
हा. मग तुला झाली, मग तुला तो पुरीच पाहायचं, त्या दोघी पाहायचंच नाही काही.
त्यांचं बघा ते हा.
काय बघा ती?
सगळं पाहते मी त्यांचं, पण तुम्हाला माग खाणं कोण भरीन माया माया पोरीविषयी? हा, कोण भरीन?
काही डोकं इथे काय यायचं, थोडंसं तोंड बंद करायचं, त्यांना जे लागलं ते द्यायचं. हा, त्या का लोकांचे आहे का? त्या मावालेच आहे ना.
येणार सांगितलं, माझी पाठ घासली मम्मीने, हा डोकं धुतलं शॅम्पोनी, चांगलं कसं सांगते वाईट तवाच.
नाही नाही, ते त्यांची आई जर असती तर त्यांना हे दिवस आले असते का? हा.
आता त्याच्यात माझी काय चूक आहे सांगा बरं.
काय चूक आहे काय नाही.
तुम्ही आले ना भडकून.
बरं, आज जाऊ दे सोडू विषय. आता मी ना आपल्या गावचे सरपंच नाही का, ते ना नवरदेव पाहिले त्यांना, तर मग आता आपण आहे ना लग्न करून टाकणार पुरीचे.
हा, आपल्या गाव. बरं झालं.
त्यांना एकेला इंजिनियर पोरगा पाहिलाय.
इंजिनियर?
हा.
इंजिनियर? इंजिनियर पोरगा?
हा.
माझ्याकडे नाही एवढे पैसे पिसे.
म्हणजे
बरं झालं ते कांद्याचे पैसे माझ्या नावावर टाकले मी. बरं झालं बाई, तिकडे मंदिरात द्या एखाद्या लावून त्यांचं लग्न.
काय बरं?
आणि इंजिनियर कायला पाहिजे हो तिला?
तो ऐकून मी करणार आहे का?
पण मला हे सांगा, तुम्हाला दुसरं स्थळ नाही दिसलं एखादं?
हा, असं पैशावाला गाठलं तुम्ही.
अरे महापुरुष शिकलेले आहे त्या.
शिकलेल्या लोकांच्या पुरी काय शिकतच नाही का? हा, एवढ्याला नोकरी लागत आहेत त्या पुरी तरी द्यायचं नाही का शेतकरी नवरा पाहून त्यांना?
हम्म.
मग हे पा, हे दार पडले, खिडक्या पडल्या, आहे का घराला काही?
मग हा ते बस होते, ते कुठे चालले नाही. लग्न करणं गरजेचं आहे मला त्यांचं.
ते तुम्ही तिकडे तर कसं करा, आम्हाला काय घेणं.
हा. तू उद्या करू नको जास्त.
मी काय पैसे पिसे काय देत नसते मी. हा, समजलं ना? सगळं घराचं काम पडलं, परत या लेकराचं शिक्षण पाहावं लागलं मला. स्वतःच्या पोरी ठेवल्या शिकून हाय पाय, मला लेकरू ठेवू का मग मी अडाणी?
म्हणजे तिला शिक्षण का चालू नाही तिचं?
शिक्षण चालू आहे, तिचे क्लास राहिले, क्लासलाची फी राहिली तिची भरायची.
काय का अंकिता, तुला क्लासला पाठवत नाही का मी?
पाठवतात ना,
मग क्लासची फी भरत नाही का मी?
पण परत भरायची या महिन्यात.
मग तुला काय कमी केलं मी? हा
खडसोने करतात ना त्यांच्यावरून मला.
कोण कोण मी?
हा मग.
काय बोलते अंकिता? हा
स्वतःच्या पोरीला कानातले करायचे सोन्याचे त्या दोघींना, माझ्या लेकरू बाजारी घालत. हा, कधी कधी करता येईल?
हा, तिलाही करता येईल ना.
नवऱ्याच्या घरी गेलं
तिला संगच करू बस.
मग तवाच आणताना आणायची ना मग तुम्ही तिघींना पण बरोबरच मग.
बरं डोकं खाऊ नको बाबाला, तुला एकच सांगतो. हा
हा, आम्हाला पाहिलं का डोकंच उठत तुमचं कधी पण. तिकडं कसं करा लग्न ते मंदिरात.
ते आले बघा ते काय.
दाजी, मी काय म्हणतो तुम्हाला, काय पैसे देत नाही का कांद्याची पट्टीचे आणि ते भाषेच्या लग्नाला?
हा का? हा बोला ना. भाऊ आता काय झालंय, कारभार तिने ताब्यात घेतला.
हा.
मग आता मला काय बोलता येईना.
हे पहा दाजी, तुम्ही ना काळजी करू नका, माझ्या ऊस गेलेला आहे हो.
हा
ऊसाचं पेमेंट 4 लाख रुपये मी तुम्हाला देतो लग्नाला माझ्या भाषेच्या.
का?
हा हा, ही कुशल माझ्या समोर बोलत म्हणल्यावर असं, हा हिला काय पटत का नाही हो?
हा का?
मामा आहे मामा, खर्च करून राहिले भाषेच्या लग्नाला.
हा अगं उगा नको हे काय बोलू लाड आल्यावानी.
हा. करायचा ना खर्च मग आमच्या भोवती ठेवल्या.
हा दाजी, मै बहीण जर असते ना तर हे दिवस नसते आले माहिती का? हा
हे अवघड झालं भाऊ, काय सांगतो.
ही घातली तो घरात हो.
मोड आमचा संसार
हा, मोड आमचा संसार वाजव टाळी.
झालं लेकरू मला द्यायची काढून मग.
हा काय कुठून सापडी तुला कुठून नाही दाजी? हा हो हा अरे माझ्या समोर चार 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 तुला बोलत होती राव.
काय काय सांगतो बंटी, काय म्हणता ना,
हा
सांगायला जावं तर पांगत चायला नसतं केलं ते परवडलं असतं.
हा
हा
मला आहे ना, तू आहे ना एक रुपया देऊ नको, मी सगळे तेवढे पैसे घेऊन येतो, तुला 4 लाख रुपये देऊन टाकतो त्या पुढच्या लग्नाला. हो
बरं मग तू ना ते पेमेंट घेऊन ये. आणि काय कर, आपण दोन्ही पुरीचे लग्न करून टाकू.
हा हा चालेल ना मग.
हा कारण काय माहिती आहे बाई, घरामध्ये ना त्यांचं अजिबात जमत नाही.
हा दुईच्या पुरीचे लग्न होते, दुई पुरीचे. हा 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 हा
तिला तिच्या पुरीला जीव आणि त्यांचं आपल्या माल दोन पुरी ना त्यांना नुसता सासुराच करते ही बाई.
हा मग आता ही दिसत तशी रे.
सांग लय तोंड्या लय तोंड्या
हा चालू चल तिची आहे का नीट नेटकी? हो
ईस त्याला हातात धरा पण तिला हातात धरू नये.
मग आहे बस चल.
हा अशी गंमत आहे. चला.
दाजी.
हा.
जातो मी आता, 2 दिवस राहिलो मस्त. हो हा.
मामा.
हो.
थांबा की, लगेच कशाला जायचंय?
बँकेत जावं लागेल ना तुम्हाला, दोन दोन तिला दोन, तुला दोन, 4 लाख रुपये आणून द्यावं लागतील ना तुम्हाला लग्नाला. हो.
अरे मामा, आता पाहुणे येईपर्यंत तरी थांब. पाहुणे गेला तू पण जा मग.
अरे शेरडा कळलं, शेरड मेंढर ते घरी घरीच आहेत सगळे. हो.
म्हणजे तुला आमच्यापेक्षा ते जास्त महत्वाचं आहे.
नाही, मग आता पैसे काढून आणतो ना मी.
मग थांब ना पाहुणे येईपर्यंत.
तुमच्या लग्नाला आहे की नाही?
अरे मग आता 2 दिवस थांबला तर एक दिवसानं काय फरक पडायचा आहे हा?
आता तवर तर पैसे तर आणावं लागतील ना दाजी. हा हो.
हा अगं बरोबर आहे ना, मग आता आपल्याकडे पैसे नाही ना.
दीदी, मला पण कर ना.
हा, ये इकडे. काय पाहिजे तुला? काय लावू?
आयशॅडो.
तुझी वेणी घालायची का?
हा.
थोडं फाउंडेशन पण लाव, थोडी गोरी दिसेल मग.
हम्म. तिची वेणी घालून देतो. तुला येते ना वेणी घालता?
हा, येते.
हम्म. तुला अजून काय राहिलंय?
नाही, मला नको काय.
वेणी घालून दे तिची. थांब, तुला ना बांगड्या घालू आपण, हा, चांगल्या दिसतील.
क्लिप आहे का ग ताई?
धर बांगडी. हा, माझ्याकडे आहे. ही बांगडी घाल, ही छान दिसेल.
दे बरे.
ती काढ, ही घाल.
बाई, खरंच बहिणी बहिणींचा किती विचार आहे ना, किती जीव लावता ना तुम्ही एकमेकीला.
क्लिचर, हा, हे बघ, हे लाव. मग आम्ही नाही ह्या गोष्टी मानत की आम्ही सावत्र आहेत. आम्ही तिला सख्या बहिणीसारखंच जीव लावतो.
आज मी माझ्या डोळ्याने पाहिलं खरंच तुम्ही किती प्रेमाने राहता तिघी जणी. खरंच माझंच काहीतरी चुकत मला वाटू राहिलं बरं का. असं माझा आहे ना लय मोठा गैरसमज झाला पोरींनो तुमच्याबद्दल. मी कधी पण तुमच्याबद्दल काही पण हे करायचे, मलाच पस्तावा येऊ राहिला.
हे बघ शांता, उशिरा का व्हायना पण तुला कळालं हे. हो, तसं काय समजू नको. तुझी मुलगी आहे ना ती, ती पण माझीच भाशी आहे. तिच्या सगळ्या लग्नाला 2 लाख रुपये देईल मी, माहिती का?
शांते, बघितलं ना आता मा मेवना पाय सख्या बाच्या पण आहे ना, आणि तिला सुद्धा जीव लावितोय. आणि पुरी पाहिलं ना मावाल्या, तिला सुद्धा किती जीव लावित आहे. करते का त्याला बाजूला तरी अजिबात? आणि तू सक पिसक करते मा पुरीला द्या. असं एकत्र येऊन गोळ्या मिळून राहिलं पाहिजे. त्यांना समाज नाही पाहिजे ना आमची सावतार आई म्हणून. हा, आपल्याच पुरी म्हणायच्या सगळ्या. तुला अक्कल का यायची?
धनी, चुकलं बरं का माझं, माझ्याकडूनच लय मोठी चूक झाली. खरंच मला वाटत नव्हतं भाऊ पण असं असं एवढी मदत करेन. <laughs> मला माफ करा धनी, मला माफ करा.
तुला आताच कळायला का?
आताशी कळालं मला माझी चूक, मला आताशी घे जाणे, मला माफ करा भाऊ, मला माफ कर. चूक झाली माझ्याकडून, मला माहित नव्हतं.
नाही नाही बाई, राहू दे.
हा, मग असं गोळ्या मिळायला राहायचं जरा. हा?
पुरींनो मला माफ करा, मला माफ करा.
नाही हो, असं काय करताय?
लय चूक झाली माझी लेकरं, माझी लेकरं, सगळे माझी लेकरं.
माझ्या मम्मी सारखंच आहे ना, मम्मीच आहे आमची.
असं तुम्ही आमची माफी मागा असं आम्हाला नाही वाटत.
आमच्या माफ कर मला.
हा, जाऊ द्या, नका रडू आता. तसे आम्ही किती दिवस राहणार तुमच्याजवळ?
गप ना, तोंड नको चालू.
आजपासून आम्ही पण मम्मीच म्हणणार.
मला आई म्हणायची मला लाज वाटू राहिली ग. खरंच खोटं बोलत नाही. मी किती आती केलं ग तुमच्यावर, किती आती केलं.
नाही
आता एक बोलू का मी? हे बघा.
मम्मी, जाऊ दे आता, चल. गप ना मम्मी.
नाही, ऐका ना. अगं हो ना, ऐक ना मम्मी, आम्ही आमच्या आई म्हणूनच सगळं सहन केलं, त्यामुळे आम्ही कधी तुझा रागरोस नाही केला. जाऊ दे आता.
पण चूक तर माझीच होती ना. मी तुम्हाला कधी बरं पाहिलं नाही, कधी आडजूड केलं नाही मी तुम्हाला सगळ्यांना. माझ्या पोरी, मला माफ करा.
जाऊ दे आता, जाऊ दे आई, रडून काय होणार आहे, जाऊ दे आता. आपण चांगलं राहू अजून.
मला एक ना एक दिवस जाता का तुम्ही नवऱ्याच्या घरी उडून जाता ना, मी परत दिसणार पण नाही.
मग आता काजू बदाम शिरा करून खाऊ घालशील ना?
तुला गाव घालीन, तुला पण गाव घालीन माझ्या पोरी. मला माझे लेकर, मला लय मोठी चूक झाली.
या, लय मायात पडली काय आता? हा? तुला आता कळायला लागलं? पहिल्यापासून जर अशी माया दाखवली असती तर काय झालं असतं? हा.
दादा, दादा, जाऊ द्या ना आता.
चुकलं माझं, मी बोलते ना माफ करा म्हणून तुम्हाला.
हा ना?
चल तुला काजू बदामचा शिरा खाऊ घालते, मॅगी पण खाऊ घालते तुला, चल. तुला पण घालते, चल दोघींना घालते.
चालतंय मॅगी. चल ग, चल.
चल.
ए चाल रे, चहा पाहिजे तुला, चाल.
चला हा, चला दाजी, तिकडच्या घरी जाऊ.
आजपासून मला तीन पुरी आहे माझ्या, आजपासून माझ्या तीन पुरी आहे.
हा. हा, मग तिनेच होत्या ना तुला.
पण मी नव्हती धरीत ना.
हा, चाल.
चला चला.